नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, उपवास स्पेशल मी आता sabudana bhaji करून दाखवणार आहे. त्यासाठी हे बघा, मी रात्री साबुदाणे भिजत ठेवलेले. आपण सकाळी जर कोमट पाण्यात जरी भिजत ठेवले ना तरी ते होऊन जातात पटकन. आता हे बघा कसे व्यवस्थित असे भिजले गेले. तरी एखादा साबुदाणा राहतो, एखादा नाही भिजत, असं होऊन जातं. पण व्यवस्थित पाण्याचं प्रमाण ठेवलं ना, म्हणजे साबुदाणे आणि त्याच्यावर जरासं असं बोट पाणी ठेवलं की हे होतात. मी आता ह्या वाटीने दीड वाटी साबुदाणा घेतलेला. त्यासाठी मी हे बटाटी आहे बघा, एक बटाटी हा कच्चा आहे, तो आता सा सोलून घेतला आहे, किसून घ्यायचा आहे. आणि एक बटाटी मी उकडून घेतला आहे. आणि ह्यामध्ये नंतर आपण काय टाकायचं ते व्हिडिओ करता करता पाहूया. आधी आपल्याला बटाटी किसून घ्यायची आहे व्यवस्थित, आणि पाण्यामध्ये ती किसून घ्यायची जेणेकरून बटाटी काळी पडू नये म्हणून ही बटाटी किसून घ्यायची. अशा प्रकारे मी दोन बटाट्याचा वापर करणार आहे, म्हणजे एक कच्चा बटाटा आणि एक उकडलेला बटाटा. आता हे बघा, अशा प्रकारे मी हा बटाटा किसून घेते. हे बघा, अशा प्रकारे हा बटाटा किसून घेते. हे बघा, आता आपण हा बटाटा किसून घेतला आहे. आता आपल्याला साबुदाणे व्यवस्थित असे आधी मळून घ्यायचे. जसं आपण पीठ मळतो ना तसं आधी आपण साबुदाणे व्यवस्थित मळून घ्यायचे आणि मग बाकीचं सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचं, जेणेकरून आपली ही भजी खूप छान होते. अशा प्रकारे आता हे मी मळून घेते थोडं व्यवस्थित. साबुदाणे भिजले ना का पदार्थ आपले साबुदाण्याचे हे व्यवस्थित होऊन जातात. आता हा मी मळून घेते. हे बघा, आता हा मी साबुदाणा असा मळून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये ही उकडलेली बटाटी आहे ना ती किसून घालायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आता ही मी ह्यामध्ये अशा प्रकारे घालते किसून. हे बघा, आता हा उकडलेला बटाटा ह्यामध्ये सर्व आपण आधी एकजीव करून घेऊया आणि मग बाकीचे जिन्नस घालूया. हे बघा, आता आपण हा एकजीव करून घेतला आहे. ह्यामध्ये ह्या मी हिरव्या चार मिरच्या आणि छोटासा आल्याचा तुकडा आहे ना तो किसून घेतलेला. छान अशी चव येते ह्याला. आणि हे अर्धा चमचा जिरे, जे कोण उपवासाला नाही खात असेल त्यांनी नाही घातलं तरी चालतं, आम्ही खातो म्हणून मी घालते, छान लागतं ह्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला साखर घालायची असेल तरी पण तुम्ही घालू शकता, मी नाही घालत कारण आपण दह्याबरोबर खाणार, त्यामध्ये साखर घालणारच आहे, त्यामुळे ह्यामध्ये मी साखर घालत नाही आहे. आणि आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आता ही बघा, ही जी मी बटाटी अशी की ह्या पाण्यामध्ये ठेवलेली ती स्वच्छ एक दोन पाणी धुवून घेतली आणि ह्यामधलं असं ना पाणी घट्ट पिळून आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, एकदम घट्ट पिळून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे यामध्ये घालून घेतलं आहे ना, आता आपल्याला हा अलगदपणे हे करायचं आहे, आपल्याला तो मोडायचा नाही आहे, थोडा एकजीव करूया अलगदपणे. तर मी अलगदपणे हे एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण हे सर्व एकजीव करून घेतलं आहे. आता आपण तेल तापत ठेवूया आणि भजी करायला घेऊया. तेल तापेपर्यंत थोडा वेळ आपण हे झाकून ठेवूया आणि मग भजी करायला घेऊया. हे बघा, पहिलं आपण ही मिरची जराशी हे करून घेऊया. एखादा कोण मिरची खाणारा असतो ना, त्यामुळे अशी थोडीशी मिरची फ्राय करून घ्यायची. हे बघा, आता आपण काढून घेऊ. आता हे तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे थोडासा गॅस आता मीडियम ठेवूया. आणि आता आपल्याला छोटी मोठी काय भजी काढायची आहे ती काढून घ्यायची. आपण हा जो बटाट्याचा किस असा अलगद हे केलेला आहे ना, तसं एक प्रकारची आपण कांदा भजी करतो त्याप्रमाणे ती भजी दिसते. त्यामुळे तो बटाट्याचा किस अलगद आपण हे करून घ्यायचा. एका बटाट्याच्या बदली तुम्ही दोन बटाटे पण घेऊ शकता. म्हणजे बटाट्याचा किस आणि उकडलेला बटाटा म्हणजे एका वाटीला एक बटाटा हा दीड वाटीला बरोबर होतो. आणि आम्ही स्लो आणि फास्टच्या मध्येच गॅस ठेवला आहे, जेणेकरून व्यवस्थित भाजली जाणार. एकदा तेल तापल्याच्या नंतर गॅस स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवायचा आणि थोडंसं भाजल्यावरच आपण ह्याला हलवायचं. हे बघा, आता मी हे बघा भजी ही अशी चिटकत नाही, नंतर हलवायची, आधी हलवायची नाही. चिकटली तरी ती नंतर काढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही भजी केली ना, मस्त लागते ही, छान कुरकुरीत खायला. हे बघा, आता ही आपण अलटी पलटी करून व्यवस्थित अशी भाजून घेतली आहे आणि कुरकुरीत भाजली जातात. हे बघा, आपण जो बटाट्याचा असा हे किस ठेवतो ना, तसा आपल्याला कांदा भजीसारखा दिसतो आणि खायला पण तो छान लागतो. अजून थोडंसं भाजून देऊन मग आपण ही काढून घेऊया. हे बघा, आता आपण ही काढून घेऊया. आल्या बिल्यामुळे ह्याला सुगंध पण छान येते. बघा, अशा प्रकारे आपण काढून छोटी छोटी भजी ही अशी चाळणीमध्ये मग काढून घ्यायची. अजून एकदा दाखवते. हे बघा, एक बाजू झाली का मग पलटी करूया. हे बघा, एक बाजू झाली, आता आपण ही पलटी करून घेऊया. ही अलटी पलटी करून आपण ही भाजून घ्यायची. थोडी थोडी कमीच घालायची, नाहीतर ते दाट झालं तर एकदम चिटकून जाणार. त्यामुळे बघा, असं कमी घातली ना तर एवढे चिटकत नाही असं, आणि मग चिकटलं तरी ते थोडंफार असं निघतं. हे बघा, असं निघून जातं मग. त्यामुळे थोडी थोडी घालून काढून घ्यायची. साबुदाणा हा चिकट आहे, त्यामुळे आपण हे भाजून घेऊया. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया आणि आता अशाच प्रकारे बाकीची सर्व भजी आपण करून घेऊया. आणि अशा प्रकारे ही चाळणीतच ठेवायची, जेणेकरून यामध्ये जे तेल असेल ते निथळून जातं आहे. बघा, अशा प्रकारे मी बाकीची सर्व भजी काढून घेते. हे बघा मंडळी, छान अशी आपली साबुदाणा बटाटा वापरून ही भजी तयार झालेली आहे. तुम्ही दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर पण खाऊ शकता. हे बघा, कांदा भजीसारखी ही कांदा भजीसारखी एकदम कुरकुरीत पण झाली. हे बघा, आवाज बघा, मस्त अशी कुरकुरीत लागते. आणि ही अशी मी ही गोल पण काढली, गोल काढली तर ही अशी नरम पण मस्त तुम्ही खाऊ शकता. दोन्ही प्रकारे ही भजी तुम्ही करू शकता, खूप छान लागते. आणि दहीबरोबर तर एक नंबर ही भजी लागते. नक्की क आपल्या येत्या उपवासाला किंवा महाशिवरात्रीला आपण अशा प्रकारे पटकन होणारी ही भजी आपण करून बघा, खूप छान लागते. हे बघा मंडळी, छान असा साबुदाणा बटाटा वापरून भजी तयार केलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.